बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या नंबर आलाय वासराचा, आता आपण अं, जाणून घेऊ.
इकडे इकडे इकडे.
तर अं, नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
अं, आता आपला कितव्या गटात आपला नंबर आलाय?
आदतला एका वर्षाच्या पुढच्या दोन नंबर आला.
होय. आता कुठल्या बैलाची पायदास आहे काय?
नाही, पैदास नाही माहित, आम्ही पण विकत घेतलेला आहे.
कधी घेतलाय का?
कुर्ल्यातून घेतला की दोन महिने झाले.
होय. तुमचं नाव सांगा.
उत्तम बाबासुकरे, राहणार कळंबी.
कळंबे.
हा, कळंबी.
बर. आता साधारण अं, वय काय वासराचं?
सोळा महिने.
सोळा महिने. बर, किती वाजता आलता सकाळी?
सकाळी दहा अकरा दहा साडे दहा वाजता आला.
बर, काय वाटतं, नंबर आलाय तुम्हाला?
आनंद झालाय.
होय.
हा, एवढ्या मोठ्या प्रदर्शनमध्ये नंबर येणं म्हणजे काय सोपं आहे का?
हो. तर आज आनंद झालाय त्यांना. बघा मित्रांनो, अप्रतिम असा देखना सुंदर रुबाबदार खोंड आज आपण पाहतोय. बाळा, तुझं नाव काय?
सार्थक करे.
होय, कितवीला आहेस? होय. नंबर सांगाय तुमचा एकदा.
पंच्याऐंशी चोपन्न त्र्याऐंशी एक्क्याऐंशी एकोणसाठ.
म्हणजे आपण शेती कामासाठी घेतलेला का वळूसाठी, कसं काय?
नाही, आठ द्याव आठ द्याव पळवायचं.
पळवायसाठी घेतलाय?
पळवतो पण.
पळवता बी.
हो,
बर, मग दोन्ही कामं करताय. चाल.
आठ द्याव पण नेतो.
आता आपण अं, पळवला त्याला काय अं, गटपास झालाय वगैरे काय?
नाही अजून.
म्हणजे आताशी का आपण अं,
आताशी उतारतो एक दोन एक दोन नंबर.
बर बर, चालतंय. तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद. या गॅस जरा घ्या. अतिशय देखना सुंदर रुबाबदार हा खोंड आहे. नंबर आलाय त्याचा अप्रतिम असा. कुठल्या बैलाची पाहिजे काही विचारलं का तुम्ही घेताना काय?
नाही विचार.
नाही.
आम्ही लय बारीक असताना घेतलेला आहे.
हा हा, बारीक घेतला का?
चारच महिन्याचा.
होय.
अरे लय लांब आहे. बैल बघा आधी पुढे.
ओके.